थोडीफार मस्ती केली म्हणजे त्रास दिला असं नसतं ना. त्यामुळे वातावरण जरा पॉझिटिव्ह राहतो, नाहीतर मग असं हिच्यासारखं
पॉइंट आहे.
जसं तू असतोस तसा.
नको, हिच्यासारखं. लव्ह मॅरेज असल्यामुळे तेही असं काही डिस्ट्रॅक्शन नाही आहे.
हम्म.
कोणी असो, let's see, फार फार तर इनसिक्युरिटी होऊ शकते लोकांना, पण ती नको व्हायला जर प्रेम असली प्यार होतो.
हम्म. त्याच्याबरोबर वाईब जुळते, त्याच्याबरोबर तो एकदम फुल सुटतो, असा वाला आहे.
हम्म.
येस, पण आता मज्जा येते, थोडा त्रास होतोय पण आता मज्जा येते कारण प्रत्येक
हा, चांगलं प्लग केलंस तू, आता मज्जा येते.
हा, करेक्ट. वा वा वा.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. आज मी आली आहे सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमची आवडती निशी म्हणजेच दक्षता. दक्षता, कशी आहेस?
एकदम मस्त.
खरंच तू फ्रेश दिसतेस.
छान. आता झोप झालीये ना जे लंच ब्रेक नंतर, त्यामुळे एकदमच फ्रेश आहे.
हा, स्वतः नीरज जॉईन झालेला आहे आणि छान नीरज आणि निशीची जोडी तुम्हाला पाहायला मिळते. सो कसे आहात आणि तुमचा बॉन्ड तर आम्ही बघतोच, पण काय सांगाल एकमेकां एकमेकांबद्दल कोण किती जास्त खोडा करतं?
ऑब्व्हियसली हा.
तू तिला त्रास देतोस असं तिला म्हणायचंय.
म्हणजे त्रास हे करत मस्करी.
नाही, मी तर अजिबात त्रास देत नाही तिला, काही पण. मी काळजी घेतो हिची.
ते तू मालिकेत आम्हाला दिसतं, पण सेटवर
हो. हा, एक्झॅक्टली. नीरज अ, सजदेव सजदेव तू बोलतोय काळजी घेतो नीरज.
कसला त्रास? एक सेकंड. नाही ती- नाही म्हणजे थोडीफार मस्ती केली म्हणजे त्रास दिला असं नसतं ना.
गोस्वामी
त्यामुळे वातावरण जरा पॉझिटिव्ह राहतो, नाहीतर मग असं हिच्यासारखं
पॉइंट आहे.
जसं तू असतोस तसा.
नको, हिच्यासारखं.
हा, आणि ह्या कसा एकदम थोडासा असं म्हणजे शांत आहे, त्यामुळे जरा ह्याला बोलतं करा.
मी आत- आत्ता ती म्हणाली की मी हिला त्रास देतो आणि आत्ता ही म्हणते की मी शांत आहे.
नाही नाही नाही, ए, अरे त्रास देणं वेगळं, तुझा स्वभाव शांत.
तुला नेमकं काय बोलायचं तू ना विचार कर. कौन सच बोल रहा है, कौन झूठ बोल रहा है, पता है.
हे बघ, आता बघ, इथे असं खोड्या करून असं असं असतो तू जर असं म्हणजे हा काय झालं, हा नाही ठीक आहे.
या लेवलची नाही आहे माझी मस्ती. मी एवढ्या खालच्या बेसिक लेवल.
प्लीज. ओ राहू दे.
बरं, आता तुम्ही दोघे आहात म्हणून मला विचारायचंय, मालिकेत दोघांमध्ये तिसरा कोणीतरी येणार आहे, सो कसं सामोरे जाणार आहात त्या व्यक्तीला?
इतक्यात कुठे आता वेळ आहे खूप.
पण आम्हाला असं कळलंय की सांगण्यात आले की हो येणार आहे.
ऐकलंय जरा.
तिला नाही कळालं.
नाही, मला खरंच नाही कळालं.
तुला समजायचं तिला नाही काय म्हणजे काय प्रश्न काय तीस
अ, दोघे आहात पण आता दोघात तिसरी व्यक्ती येणार आहे, सो कसं सामोरे जाणार आहात आणि काय होणार आहे?
अं, नाही, तिसरी व्यक्ती अस- असो किंवा चौथी असो, त्याला काही फरक पडत नाही. आमचं जे नातं आहे ते चांगलंच आहे, बॉन्ड चांगलंच आहे. लव्ह मॅरेज असल्यामुळे तेही असं काही डिस्ट्रॅक्शन नाही आहे.
हम्म.
कोणी असो, let's see, फार फार तर इनसिक्युरिटी होऊ शकते लोकांना, पण ती नको व्हायला जर प्रेम असली प्यार होतो.
हम्म. पण असं पण आहे ना की मालिका करतो त्यामुळे ते असलंच पाहिजे, ते होणारच जरा.
पण जर ते नसेल पण तर प्रेम आहे हे पण कसं कळणार, असं पण
हा, त्याच्याकडे.
हा, no life without drama. Yes, drama गरजेचं आहे.
हा, ते पण म- मला तेच वाटतं की आता ते हळूहळू मेघना आणि अ, ती टीम स्ट्रॉंग असल्यामुळे मला असं वाटतं ती तिघांची टीम आहे. अ, मेघना अ, हो, आणि तुझ्या घरात बसून.
कोणाबद्दल बोलतीयस? माझ्या फॅमिलीबद्दल? कसली उद्धट आहेस.
हे तुझे संस्कार
नाही नाही खरं आता मी थोडा माझ्या माझ्या इंटरव्ह्यू मध्ये मी तेच बोलले की दक्षताने दक्षताने शिकायला पाहिजे निशीकडून. नाही नाही.
मान्यच आहे. हो, खरंच आहे ते.
नाही, निशीने दक्षताकडून शिकायला पाहिजे.
द- हा, दक्षताकडून शिकायला पाहिजे की स्ट्रेट म्हणजे जे वाटतं ते बोलायला पाहिजे.
नाही नाही नाही, दक्षताने निशीकडून शिकायला हवंय.
ते शिकली दक्- निशी.
अगदीच दक्षता, पण मालिकेत तू खूप छान अशी गोड सुंदर सोज सोजवळ सून आहेस, पण घरी कशी आहेस?
आहे.
किंवा तुझे आई बाबा जेव्हा मालिका बघतात,
ते रिॲक्शन करून तुला कळालं असेल तिचं उत्तर काय आहे. काय बोलायचं ह्या पुढे आता?
तू तिची पोलखोल करू शकतो, काही किस्से असतील तर ते सांगू शकतो तुझ्या फॅन सोबत.
नाही नाही, she is a very sweet girl.
Chance आहे हा.
नाही नाही नाही, खूप फोकस्ड आहे. अ, तिचं फोकस म्हणजे मी दक्षताबद्दल बोलतोय कारण की निशीबद्दल सुद्धा मी सेमच बोलत असतो, पण ते खरं आहे. She is very focused, very centered, कामाप्रती खूप प्रामाणिक आहे आणि that is one thing I sincerely learn from her, की कसं असं खूपच कधी कधी ते अति होतं, पण इंग्लिशमध्ये म्हण आहे, मॉडरेशन is the key.
पण
म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम, but I learn focus from her.
अगदीच, पण तुला काय वाटतं नीरजने अं, कोणत्या एखाद्या गोष्टीत बदल केला तर तो अजून खूप छान होईल किंवा खूप छान पुढे जाईल, असं
नाही,
I am perfect
काही आहे?
Neeraj कोण? नी- Neeraj नाही नाही.
असं तुला म्हणायचं ना? I am perfect.
दोन्ही नीरज.
अच्छा. अं, नीरज आधी सिरियल बद्दल, म्हणजे नीरज निशीवाल्या नीरज बद्दल बोलते. अम, मला असं वाटतं की आता आत्ता मुंबईच्या घरात आणि हा नवीन ट्रॅक सुरू होणार आहे, तर मला एवढंच नीरजला सांगायचं आहे निशी म्हणून की प्लीज बदलू नकोस, कारण मी फक्त तुझ्या एका अ, भरोशावर आणि तू केलेल्या प्रेमा म्हणजे तू जे आश्वासनं दिली आहेत त्यासाठी मी इथे आले आणि त्यामुळे मी इथे येऊ शकले, एवढं धाडस करू शकले.
हम्म. हो.
तुझ्यावर मी पूर्ण डिपेंडेंट आहे, म्हणजे मुंबई एक्सप्लोअर करण्यासाठी किंवा इत- इथल्या काही गोष्टी आणि माझं ध्येय बॅ- बॅडमिंटन जे आहे ते साध्य करण्यासाठी.
हम्म.
सो त्यामुळे तू अजिबात असं प्लीज पलटू नकोस. अम, तू माझ्या बाजूने राहा कायम, खऱ्याच्या बाजूने राहा, जे काही खरं खोटं त्या बाजूने राहा. हे नीरजला सांगायचं आहे. आणि असं नीरजला काही सांगायचंच नाहीये. बाकी तो अ, काय होतं याचा प्रॉब्लेम की तो अम, ते मला माहिती आहे, कारण आता मी इथे बोलत असल्यामुळे, सेटवर सीन्स असल्यामुळे एकत्र आपल्याला माहित असतं की कोण कसं आहे, स्वभाव आपल्याला कळतात. पण हा इन जनरल तो तसा म्हणजे अम, जरा शांत शांत म्हणजे तसा नाहीये तो, ज्याच्या ज्याच्याबरोबर वाईब जुळते त्याच्याबरोबर तो एकदम फुल सुटतो असा वाला आहे. त्यामुळे कदाचित असं होऊ शकतात गैरसमज की अरे हा असं काय, पण आता तो लागलाय बोलायला.
नाही, basically I am an introvert. पण इंट्रोवर्टचा खरा अर्थ काय ते लोकांना माहित नाही आहे. त्यांना असं वाटतं इंट्रोवर्ट, पण असं पण नाही.
आ,
I have my own माझ्या.
एक थॉट प्रोसेस असते किंवा
नाही नाही, पण मी आता नाही, पण मी एक गोष्ट म्हणजे जेव्हा आलेला डे वन ला आलेला नीरज आणि आता तो आता बऱ्याच लोकांशी बोलायला लागला. म्हणजे आपण आता त्या दिवशी इव्हेंटला पण गेलेलो, फुल तू अ, बोलत म्हणजे सगळ्यांशी बोलत होता, स्वतःहून ओळख करत होता, अरे हाय असं वगैरे. त्यामुळे हा चेंज मी त्याच्यात बघितला. म्हणजे ऑब्व्हियसली ती सगळ्या म्हणजे सगळ्या आर्टिस्टची पण कमाल असेल ना, त्यामुळे काय केलंस तू?
ओके, हा मग ठीक आहे.
अगदीच. मग नीरज, तुला एक प्रश्न आहे की निशी लग्नापूर्वी वेगळे अ, वेगळ्या अटायर मध्ये असायची आणि आता आणि आता ती साडीमध्ये असते, ट्रेडिशनल असते, तर तुला कोणती निशी आवडते?
ड्रेस ड्रेसमध्ये ती खूप अशी अ, छान दिसायची, साडीमध्ये ती अजून छान दिसते. सो ती she can pull off clothes really well. छानच दिसते ती.
तू काय प्रिफर करतेस निशी आणि
हम्म.
ही ही सूट्स प्रेफर करते, ही साडी प्रेफर करत नाही, हो ना?
आता किती वेळ लागतो रेडी व्हायला?
काय म्हणतो?
त्याला सगळं माहितीये तुझ्याबद्दल, बेस्ट फ्रेंड.
नाही, चुकीचं बोलतोय पण तो आता. हा म्हणजे बघ, दक्षता म्हणून मला नाही, उलट मला असं वाटतं की दक्ष म्हणजे दक्षता म्हणून पण मला साडी प्रचंड आवडते, प्रचंड.
असं मला तर कन्व्हिनियंट आहे ना ते, नाही?
आणि त्यात इकत, कलमकारी असं थोडं अँटिक पद्धतीने मला ड्रेस असू दे, साडी असू दे किंवा काही म्हणजे टॉप असू दे, जीन्स असू दे, जे काही, त्यात थोडंसं एक युनिक आणि अँटिकपणा असेल ना तर ते आपण खूप छान दिसतो.
हा.
म्हणजे अगदीच हे नाही की अं, मग हा, पण मला शॉर्ट्स आणि असं काही इंडो वेस्टर्न किंवा वेस्टर्न घालण्यापेक्षा मला या गोष्टी खूप आवडतात. त्यामुळे मी दक्षता म्हणून आणि निशी म्हणून पण मला असं राहायला फार आवडतं.
सो कुठेतरी तुम्ही दोघे सेमच आहात.
पण साडीपेक्षा ते कन्व्हिनियंट नाही आहे.
आहे, पण ते मला कम्फर्टेबल आहे साडी, म्हणजे कम्फर्टेबल आहे वावरायला वगैरे, त्यामुळे. आणि मला ती पर्सनली आवडत असल्यामुळे साडी.
ओ वाव, खूप रेअर आन्सर आहे. पण ना आता कुठेतरी मालिका तुम्हा दोघांवर फोकस झालाय किंवा तुमचा मेन ट्रॅक दिसतो, सो कुठेतरी ऍक्टर म्हणून ही जबाबदारी वाटते का? आणि कधीतरी तसा स्ट्रेस येतो का की नाही आपल्याला चांगलंच करायचं आता किंवा अजून चांगलं करायचं, असं काही होतं?
हिला तर खूप येत असेल.
अ, कालच आम्ही बोलत होतो, कारण इतक्या दिवसानंतर, कारण आधी मांगराचे सीन होते, श्रीनू आणि लालीने फुल घराची वाटणी केली आणि त्यांच्यावर फोकस्ड होता.
हम्म.
म्हणजे आम्ही होतो पण तसं काही महत्वाचं नव्हतं आपलं मत मांडण्यासारखं. तर अ- अ- इतक्या दिवसांनी काय होत होतं की लवकर पॅकअप होत होतं, कधी कधी सुट्टी असायची.
हम्म.
आणि आता अ, दिवसभर म्हणजे अगदी makeup रूम मध्ये पण आम्ही वॉशरूम किंवा मग अगदी जेवायला असं, किंवा अगदीच जर थोडा वीस वीस पंचवीस मिनिटाचा गॅप असेल तर, अदरवाईज पूर्ण वेळ आम्ही इथे असतो. आणि काल अचानक इतक्या दिवसांनी शूट, मी त्याला तेच सांगत होते की मला असं ना वाटतंय बापरे, आपण असं वाटतं शूटच करतो, त्यात नवीन लोकेशन, त्यामुळे अम, एकदम असं वेगळंच वाटतंय.
हो.
म्हटलं मला असं खूप थकल्यासारखं वाटतंय. आणि लगेच घरी जाऊन मी तर एकदम गा- अंघोळ वगैरे करून असं वाटत पण नाही जेऊ, डायरेक्ट झोप येते मला, म्हणजे झोपायचं कधी असं बघते. त्यामुळे मला थोडं होतंय, प्रवास पण असल्यामुळे दुसरी गोष्ट, कारण मी अपडाऊन करते माझ्या घरापासून परत अ,
मुंबई टू नांदिवली आणि बॅक.
हा बरोबर, मुंबई टू नांदिवली टू माझं घर दक्षिण. सो येस, पण आता मज्जा येते, थोडा त्रास होतोय पण आता मज्जा येते, कारण प्रत्येक
हा, चांगलं प्लग केलंस तू, आता मज्जा येते.
हा करेक्ट. वा वा वा. सॉरी सॉरी सॉरी, मला या एक गोष्ट एक सांगायची ही की तू आता जे म्हणालीस की अ, कसं वाटतंय आता फोकस, आणि मला असं वाटतं प्रत्येक आर्टिस्टची हीच इच्छा असते की आपण बावीस मिनिटं झी मराठीवर दिसणं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
हो. हो.
त्यामुळे ड्रीम कम ट्रू म्हणजे त्या ते म्हणण्यापेक्षा एक जबाबदारी आली आहे.
स्वप्न, ड्रीम
तुम्ही स्क्रीनवर फक्त दिसताय आणि लोकांना कंटाळा नाही आला पाहिजे तुम्हाला बघताना, छान वाटलं पाहिजे. आणि मी ही एकच गोष्ट लक्षात ठेवते सेटवर येताना की मला माझ्या प्रेक्षकांसाठी काम करायचं, त्यांच्या मनोरंजनासाठी काम करायचं.
अगदीच नीरज आणि Nishi, thank you so much. फार वेळ घेत नाही, तुमचा सीन आहे, पण जाता जाता काय सांगाल, काही हिंट वगैरे द्यायची का?
हिंट तुम्हाला रोज मिळत जाईल. मंडे टू सॅटर्डे साडेसहा वाजता झी मराठीवर.
साडेसहा वाजता.
भयंकर भयंकर हिंट तुम्हाला मी देत जाऊ रोज अर्धा तास.
<laughs>
चलो, thank you so much आणि all the best.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.